रामकृष्ण हरी मित्रमंडळी, तर आज सकाळ सकाळ आपण गेलो शेतात आणि आपल्या गणपतीला हरळीची पिंडी आणण्यासाठी चला म्हणलं शेतात जाऊन. शेतात गेल्या गेल्या आपला एक फेरफटका होईना आणि गिन्नी गवत पण आपल्याला घेऊन यायचं होतं. तर पाहू शकता आमच्या शेतातील विहीर, तर या विहिरीला बांधलेले कमीत कमी झाले चार ते पाच वर्ष झाले. तर पाहू शकता जमिनीलगतच आमच्या विहिरीला पाणी फक्त दोनच रिंगा राहिलेल्या आहेत भरण्यासाठी आणि यापेक्षा जास्त जर भरली थोडीफार तरी आमच्या जे विहिरीचं पाणी उपळतं, म्हणजेच ते रानात पाणी निघतं. तर हे पाहू शकता. आणि मी आलो लगेच इकडं गिन्नी गवताकडं. गिन्नी गवतापाशी आंब्याचं झाड आहे आणि आंब्याच्या झाडावरती एक बोरीचं झाड आहे. त्या बोरी झाडावर अशा प्रकारचे घरटे होते. पाहू शकता जर आपण स्वतःचं घर जर आपण बांधलं तर किती व्यवस्थित ठेवतो. तर पाहू शकता एक या पक्षाने त्यांचं स्वतः घर बनवलेलं आणि इथं पडलेलं आहे. तर पाहू आपण पण त्यांची थोडीशी मदत करू आणि ते घर एक उचलून त्यांना या आंब्यावरती ठेवतो. त्यांना जर काही त्याचं काम करता आलं तर उपयोग करता पाहू. आणि सकाळ सकाळ आपली जी गणपतीचं पिंडी आणायला गेलो ती घेऊन आलोत आणि गणपतीचा ती आपण एक विसर्जित करून आपल्या दिवसाची सुरुवात करू अशी माझी इच्छा. तर पाहू शकता ही जुनी आपली कालची पिंडी आणि आज आपण ही नवी पिंडी ठेवून आपल्या दिवसाची सुरुवात करू आणि गणपतीचं दर्शन घेऊ आणि पुढील कामासाठी लागू. तर आज लगेच दुकानावर जायचं होतं आपल्याला. दुकानावर आलो, दुकानावर गेल्या गेल्या दुकानावरची आपली सुरुवात केली आणि कस्टमर चालू झाले. तर दुपारी थोडासा टाईम होता, तर मम्मी बोलली की आपल्या महालक्ष्म्या बसणार आहेत आज, तर महालक्ष्म्या बसायसाठी एक स्टँड बनवायचं, आपलं स्टँड बनवायसाठी येतं. तर मी घरी गेलो, हे पाहू शकता अशा प्रकारे आपलं एक स्टँड बनवायला चालू केलं. आणि अगोदर आपण बांबू घेतले आणि बांबूपासून थोडंसं एक डेकोरेशन बनवायचं काम केलं व ती पाहू शकता या साड्यापासून त्याच्यापासून मस्त असं डेकोरेशन बनवलं. हे की आपल्या महालक्ष्मीचं घर म्हणायचं. आणि एक तीन दिवसाचा कार्यक्रम असतो महालक्ष्मीचा, पण त्यासाठी लय भरपूर काम करावं लागतं. आणि तिथून लगेच दुकानावर गेलो, दुकानावर गेल्या गेल्या आपला काटा झाला होता खराब, तर काटा नीट करण्यासाठी ते कस्ट दुकानदार आले ते आपले.
व्यसन सोडलं ह्या वर्षी. नाही नाही, गुटखा, बाबा, तंबाखू हे व्यसन शंभर टक्के हानिकारक आहे शरीराला.
आणि पाहू शकता तर ह्यांनी इथं एक भारी उपक्रम राबविला आज की तुझे जे की तुम्हाला आवडेल असा निर्णय घ्यावा व
मी सगळ्यात निर्णय घेतला आज. हा. पुढे सोडून द्यायची गळ्या शपथ केली.
शंभर टक्के.
हा
व्यसनापासून लांब राहावे.
हां,
हे पाहू शकता त्यांनी
हा तंबाखूचं नाही
कोणतीच पुडी खाणार नाहीत.
एक असा चांगला प्रकारचा निर्णय घेतलेला आहे, हे तुम्हीच ऐका त्यांच्याकडून.
भाऊ सध्या आपल्याला लगेच लगेच, कारण काय होईल मी तुम्हाला खरं सांगू का, मी मी फिरतो रोज, लगेच लगेच दोन्ही सोडायचं म्हणलं का आपल्याला जुळणारच नाही. बाई ते पप्पा हाणायचं आम्ही सोडून देतो ना आपल्या पायात हा मग एक व्यसन म्हणून त्याला बंद करू आपण.
शंभर टक्के पुडी सोडणार.
शंभर टक्के सोडणार, शंभर टक्के.
शंभर टक्के. ओके.
आणि त्वरितच ते म्हटले की चला आता जे बाबाची पुडी व जे गुटखा आहे त्यांच्याकडं ते गुटखा आजपासून बंद करायचा आणि ते इथून फेकून द्यायचा. पण फेकून द्यायच्यापूर्वी ते काय म्हणले, फेकून देण्यापेक्षा काय करतो मी तुमचं देखताच ही फोडून टाकून देतो, कारण की बाबा यांनी जरी नाही खाल्ला तरी दुसरा एखाद्या म्हटलं बाबा चला पुड्या चांगल्या आहेत त्या पुड्या खाऊ, असं करण्यापेक्षा म्हणले फोडून टाकतो आणि फोडून टाकून त्यांनी फेकून दिला. हा निर्णय घेतल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि आपली संध्याकाळी दुकान बंद करून आपल्याला घरी जायचं होतं. तर घरी गेल्या गेल्या गणपतीची आरती घ्यायची होती, तर घरचे वाट बघत होते. हे पाहू शकता घरी गेल्या गेल्या आजीच्या हस्ते आम्ही आज गणपतीची संध्याकाळची आरती घेतली आणि आपल्या आजच्या ब्लॉगचा शेवट केला. तर दुसऱ्या ब्लॉगसाठी तुम्ही.